नमस्कार, welcome to my channel Sneha the secret chef. आज आपण पाहणार आहोत कैरीचे पन्हे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, एक कैरी घेतली आहे, ही साईजने मोठी आहे त्यामुळे एकच घेतली आहे. त्यानंतर गूळ, वेलदोड्याची पावडर आणि मीठ. तर सर्वात आधी आपण कैरीची साल काढून त्याचे बारीक तुकडे करून ते कुकरला उकडून घेणार आहोत. कैरीची साल काढून आपण अशा पद्धतीने कैरी चिरून घेतलेली आहे. आता आपण ही कैरी वाफवून घेणार आहोत. त्यासाठी कुकरच्या तळामध्ये आपण पाणी घातलेलं आहे. या भांड्यामध्ये बिलकुलच पाणी घातलेलं नाही आहे आणि आता आपण हे वाफवून घेणार आहोत. साधारणपणे 2 शिट्ट्या आपण घेणार आहोत. कुकरला 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकर थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर मग आपण यामध्ये जी कैरी वाफवून घेतलेली आहे ती काढून घेणार आहोत. या वाफवलेल्या कैरीचे आपण मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहोत. वाफवून घेतलेली कैरी आपण मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. हे जे भांडं आहे हे पाऊण भांडं झालेलं आहे. तर आपण जेवढं पल्प झालेला आहे आपला कैरीचा तेवढंच आपण प्रमाणाने गूळ घेणार आहोत. हे जे भांडं आहे यामध्ये 2 वाट्या, या साईजच्या 2 वाट्या गूळ बसेल. तर आपण गूळ आणि कैरीचा पल्प मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये वेलदोड्याची पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही साध्या मिठाऐवजी काळे मीठही वापरू शकता. इथे मी फक्त साधे मीठ घेतले आहे. अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण एअरटाईट कंटेनरमध्ये मिक्स ठेवून तुम्ही स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये, किंवा यामध्येच थंड पाणी मिक्स करून लगेच वापरूही शकता. ग्लासमध्ये आपण जो तयार केलेला पल्प आहे तो घेणार आहोत. आपल्याला किती थिकनेस हवा आहे त्यानुसार आपण त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. पल्प घेतल्यानंतर त्यामध्ये थंड पाणी घालायचे आहे आणि चमच्याने ते सर्व मिक्स करून घेऊन त्यामध्ये आईस क्यूब घालायचे. तयार आहे आपले उन्हाळा स्पेशल कैरीचे पन्हे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला रिप्लाय करा. Thank you for watching my recipe.